सरसंघचालक मोहन भागवत यांचा पाच दिवस भिवंडीत मुक्काम असेल. तेवीस ते सत्तावीस जानेवारी दरम्यान भागवत भिवंडीत असतील. भागवतांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर भिवंडीत पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. त्यामुळे सरसंघचालक मोहन भागवत यांचा हा भिवंडी दौरा आहे. त्यामुळे तेवीस ते सत्तावीस जानेवारी दरम्यान सरसंघचालक मोहन भागवत हे भिवंडीत असतील. तर त्यांच्या भिवंडी दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. त्यामुळे सरसंघचालक मोहन भागवतांचा हा पाच दिवस भिवंडी दौरा असेल. या दौऱ्यादरम्यान तेवीस ते सत्तावीस जानेवारी दरम्यान भागवत भिवंडीत असतील. तर भिवंडीमध्ये त्यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. त्यामुळे विविध कार्यक्रमांना यावेळी ते उपस्थित राहणार असल्याची माहिती देखील समोर येते. सरसंघचालक मोहन भागवत हे भिवंडी दौऱ्यावर.